नमस्कार आपण बघत आहो धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क आवाज जनते मंगळुळपीर नगरपरिषदेने बांधलेल्या कमानीला संत बाबा प्रवेशद्वार असे नाव द्यावे अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे सामाजिक कार्यकर्ते तथा युवा पत्रकार फूलचंद भगत यांनी प्रशासनाकडे केली आहे नगरपरिषद कार्यालयाने बांधलेल्या सुंदर कमानीमुळे कार्यालयाच्या सौंदर्यात भर पडली आहे आपले मंगरुळपीर शहर हे स्वच्छ व सुंदर राहावे यासाठी येथील नगर परिषद सदैव कटिबद्ध असते जीवनभर ज्या स्वच्छतेचा मूलमंत्र दिला तसेच सामाजिक सलोखा अबाधित यासाठी जनतेला समभाव शिकविला विज्ञानवादी विचारांची रुजवणूक केली गावाच्या विकासासाठी सर्व धर्मियांनी चांगल्या विचाराने प्रेरित होऊन एकत्र यावे व सर्वांनी काम करावे असा मोलाचा संदेशही दिला आहे मंगरुळपीर शहराला केंद्राचा स्वच्छतेच्या बाबतीत ओडीएफ प्लस दर्जाही प्राप्त झालेला आहे एवढेच नव्हे तर मंगरूळ पीर नगर गाडगे बाबा यांचे विचार सदैव जनमानसात रुजावे व सदैव लोकांना प्रेरणा मिळावी याकरिता नगर परिषदेच्या कमानीला संत गाडगेबाबा प्रवेशद्वार असे नाव देऊन मौलिक विचारांची रुजवणूक करावी या मागणीचे लेखी निवेदन बावीस मे रोजी जिल्हाधिकारी उपविभागीय अधिकारी मुख्याधिकारी नगर परिषद मंगरुळ पीर ठाणेदार तसेच तहसीलदार यांना दिले आहेत न्यूज साठी प्रतिनिधी दि दिलीप अवगण पाटील वाशिम आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा